अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनेलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. माघी गणेश जयंती, तिलकुंद चतुर्थी असं देखील या या दिवसाला म्हटलं जातं. माघी गणेश चतुर्थी उद्या बावीस जानेवारी रोजी आलेली आहे. म्हणजे बघा, उद्या आपल्याला एक प्रकारे गणपती बाप्पाचा बर्थडे म्हणजे जन्मदिवस या दिवशी साजरा करायचा असतो. आपण आपल्या वाढदिवसाच्या वेळेस किंवा आपला ज्यावेळेस बर्थडे येतो त्यावेळेस आपण कशा पद्धतीने सेलिब्रेशन करतो त्याच पद्धतीने पण थोड्याशा वेगळ्या अंदाजामध्ये म्हणजे अंध्यात म्हणजेच आध्यात्मिक रूपामध्ये म्हणजेच बाप्पाची सेवा करून आपल्याला गणेश जयंती म्हणजेच माघी गणेश जयंती आपल्याला साजरी करायची आहे. उद्या माघी गणेश जयंती असल्यामुळे उद्याच्या दिवसाला अतिशय महत्त्व आहे. त्याच पद्धतीने उद्या गुरुवार देखील आहे. महाराजांचे भरपूर लोकांना गुरुवारची सेवा म्हणजेच गुरुवारचं व्रत सुरू करायचं असेल तर तुम्ही उद्यापासून जरी या व्रताला सुरुवात केली उद्याच्या गुरुवारपासून तरी देखील चालणार आहे. उद्याचा दिवस अतिशय सुंदर आहे. बघा, माघी गणेश जयंती या दिवशी आपल्याला बाप्पाला न विसरता ज्या ज्यांना प्रिय वस्तू आहेत त्या प्रिय वस्तू आपल्याला त्यांना अर्पण करायच्या आहेत. त्याच पद्धतीने ज्या चुका आहेत त्या चुका देखील टाळायच्या आहेत आणि काही नियमांचं पालन देखील उद्याच्या दिवशी आपल्याला आवर्जून करायचं आहे. तर त्या नियमांचं पालन कोणतं, कोणकोणते नियम आहेत या संबंधी संपूर्ण सविस्तर माहिती आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायला अजिबात विसरू नका. माघी गणेश जयंती बाप्पाची सेवा आपल्याला करायची आहे, बरोबर. सुरुवात आपल्याला दिवसाची सुरुवात बाप्पाच्या अभिषेकापासून करायची आहे. उद्या आवर्जून बाप्पांना अभिषेक घालायला अजिबात विसरायचं नाहीये. तुम्ही पंचामृताने अभिषेक घाला, जलाने घाला, तुमच्या इच्छेने तुम्हाला ज्याने अभिषेक घालायचा त्याने अभिषेक घाला गणपती बाप्पांना. म्हणजे पंचामृत करून घाला किंवा तुम्ही दही, दूध, साखर, मध असं वेगवेगळ्या पद्धतीने घाला किंवा फक्त तुम्ही जलाने घाला, अतिशय सुंदर. तुम्हाला ज्या पद्धतीने अभिषेक करू वाटेल त्या पद्धतीने करा. अभिषेक करताना तुम्हाला आवर्जून तुम्ही जर गळती पात्र असेल म्हणजे अभिषेक पात्र असेल तर ते ठेवा, म्हणजे तुम्हाला अभिषेक देखील तुमचा व्यवस्थित होईल आणि तुमचं लक्ष देखील त्या अभिषेकामध्ये लागणार आहे. गणपती बाप्पाचा अभिषेक करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. बाप्पाचा अभिषेक करताना तुम्ही अभिषेक अथर्वशीर्षने देखील करू शकता. अकरा वेळा अथर्वशीर्ष घ्यायचा आहे. अथर्वशीर्ष म्हणत असताना त्या फलश्रुती तुम्हाला बोलायची नाही, अकराव्या वेळेस फलश्रुती बोलायची आहे. पण फलश्रुती बोलत असताना म्हणत असताना तुम्हाला अभिषेक तुम्हाला थांबवायचा आहे. हात जोडून फक्त शेवट फलश्रुती अकराव्या वेळेस तुम्हाला बोलायची आहे. नाही तुम्हाला अभिषेक म्हणजे अथर्वशीर्ष जमत नाहीये तर तुम्ही ओम गण गणपतेय नमः, ओम गण गणपतेय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आणि तुम्हाला बाप्पाला अभिषेक घालायचा आहे. गणपती बाप्पाला अभिषेक घातल्यानंतर आवर्जून गणपती बाप्पांना स्वच्छ वस्त्राने व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे. त्यांना वस्त्र म्हणजेच कापसाचे वस्त्र त्यांना परिधान करायचं आहे. त्यांना ज्या प्रिय वस्तू आहेत म्हणजे गुळ खोबऱ्याचं नैवेद्य आहे, जास्वंदाचं लाल रंगाचं फूल त्यांना अतिशय प्रिय आहे. नाही जास्वंदाचं भेटलं तर लाल रंगाच्या गुलाबाचं फूल अर्पण करा. त्याच पद्धतीने दुर्वा, दुर्वा अतिशय त्यांना प्रिय आहेत. आणि आज आपण पाहणार आहोत एकवीस दुर्वांच्या जोडीचा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे, ज्यामुळे आपल्या अडकलेली कामं तर होतीलच, इच्छापूर्ती देखील होईल आणि मनोकामनित इच्छा किंवा त्याच पद्धतीने संतती असेल किंवा विवाहासाठी आपण देखील ही सेवा आवर्जून करू शकतो. आता बघा, गणपती बाप्पांना अभिषेक घातल्यानंतर त्यांना व्यवस्थित स्थानापन्न करायचं आहे. त्यांच्या जागी त्यांना ज्या ज्या वस्तू प्रिय आहेत त्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. तर आवर्जून उद्याच्या दिवशी तुपाचा दिवा लावण्याचा प्रयत्न करायचा आहे. एक छोटंसं निरंजन लावा, धूप दीप अगरबत्ती लावायची आहे. आता एकवीस दुर्वांचा तुम्हाला उपाय काय करायचा, तर एकवीस दुर्वा तुम्हाला लागणार आहेत. एकवीस दुर्वांची एक जोडी, एकवीस दुर्वा तुम्ही व्यवस्थित निवडून घेतल्या, त्याची एक जोडी बांधायची, एक जोडी, अशा एकवीस जुड्या तुम्हाला लागणार आहेत. किती? एकवीस जुड्या. एकवीस दुर्वांच्या एकवीस जुड्यांचा तुम्हाला हार तयार करायचा आहे. एकवीस दुर्वांच्या एकवीस जुड्यांचा तुम्हाला हार तयार करायचा आहे. उद्याच्या दिवशी बाप्पाची षडोपचारे पूजा करायला अजिबात विसरायची नाहीये. षडोपचारे म्हणजेच हळदी कुंकू अक्षता वाहून त्यांना त्यांची पूजा करायची आहे. बघा, आपण दरवेळेस फक्त अष्टीगंध वगैरे लावतो, षडोपचारे पूजा करत नाही. तर बहुतांश आता तुम्ही पाहत असाल सगळीकडे हळदी कुंकू वाहिलं जातं, पण उद्याच्या दिवशी मात्र त्यांचा गणपती बाप्पाचा जन्मदिवस आहे आणि उद्याच्या दिवशी तुम्हाला षडोपचारीच पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, त्याच पद्धतीने त्यांना अक्षता व्हायच्या आहेत. आणि उद्या तिलकुंद चतुर्थी देखील असं म्हटलं जातं, त्यामुळे तिळाचा अतिशय मान आहे उद्याच्या दिवशी. त्यामुळे तुम्हाला तीळ, पांढरे तीळ त्यांच्या चरणापासून तुम्हाला व्यवस्थित अर्पण करायचे आहेत. तुमच्या करंगळीच्या बाजूचं हे बोट म्हणजेच अनामिका, अनामिका आणि तुमचा अंगठा याने व्यवस्थित त्यांना सेंदूर अर्पण करायचं आहे. म्हणजेच तुम्हाला हळदी कुंकू व्यवस्थित चरणापासून डोक्यांपर्यंत त्यांना हळदी कुंकू गणपती बाप्पाला अर्पण करायचं आहे. त्याच पद्धतीने हे सगळं झाल्यानंतर षडोपचारी पूजा त्यांची झाल्यानंतर त्यांना एकवीस दुर्वांच्या जोडीचा उपाय जसं की सांगितलं, तुम्हाला माळ तयार करायची आहे आणि तुम्हाला शक्य होईल तेवढा म्हणजे एकवीस वेळा तुम्ही अथर्वशीर्ष बोलू शकत असला तर एकवीस वेळा तुम्ही अथर्वशीर्ष बोलायचं आहे. नाही शक्य तर कमीत कमी अकरा वेळा तुम्हाला अथर्वशीर्ष बोलायचं आहे. अथर्वशीर्ष बोलताना जीभ अडखळते, आपल्याला बोबडी वळल्यागत होते, आपल्याला उच्चार स्पष्ट होत नाहीयेत, तर तुम्ही यूट्यूबला लावून द्या. तुमच्या हातामध्ये तुम्हाला दुर्वा पकडायची आहे, ते एकवीस दुर्वांची माळ म्हणजे एक संपूर्ण एकवीस दुर्वांच्या शेंडे तुमच्याकडे येतील आणि त्याचे देठ बाप्पाकडे असतील. अशा पद्धतीने तुम्हाला एकवीस दुर्वा तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत. दुर्वांना, दुर्व्याच्या काड्यांना मागच्या साईडला तुम्हाला हळदी कुंकू व्हायचं आहे, थोड्याशा अक्षता घ्यायच्या आहेत. तुम्हाला कशासाठी तुम्ही हा उपाय करत आहात, कोणत्या इच्छापूर्तीसाठी तुम्ही करत आहात ते बोलायचं आहे त्या दुर्वांवरती. आणि तुम्हाला एकवीस किंवा अकरा वेळा अथर्वशीर्ष तुम्हाला बोलायचं आहे, बरोबर? अथर्वशीर्ष बोलायचं आहे, नाही तर श्रवण केलं तर चालेल, पण मन लावून श्रवण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. हे श्रवण झाल्यानंतर बाप्पाला मनातल्या मनात सांगायचं आहे की हे विघ्नहर्ता, हे विनायका, हे गजानना, मी आज तुझी ही सेवा करत आहे, माझ्या या या इच्छेसाठी माझी ही ही मनोकामना पूर्ण व्हावी यासाठी यामध्ये मला यशप्राप्ती होऊ दे असं म्हणायचं. आणि तुम्हाला एक माळ आवर्जून एक माळ तुम्हाला जो मंत्र सांगणार आहे म्हणजे तो आहे मंगलमूर्ते विघ्नहरा दुरित नाशना कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरित नाशना कृपा करा. हा मंत्र जरी बोललात एकशे आठ वेळा या दुर्वांवरती तरी देखील चालणार आहे. आणि ही दुर्वांची माळ जर शक्य असेल तर आपल्या जवळपासच्या मंदिरामध्ये जायचं आहे. असं एकही गाव नसणार आहे त्या गावामध्ये गणपती बाप्पाचं मंदिर नाहीये. जर तुम्हाला मंदिरामध्ये जाणं शक्य नसेल तर माघी जयंती म्हटल्यानंतर उद्या मंदिरामध्ये देखील भरपूर गर्दी असणार आहे, तुम्हाला मंदिरामध्ये सेवा करता येणार नाही. शक्य झालं तर ही सेवा मंदिरामध्ये करण्याचा प्रयत्न करा.
पण नाही होणार तर तुम्ही ही सेवा घरामध्ये करा. म्हणजेच ते मंत्र, उच्चार, स्तोत्र आपल्या घरामध्ये बोललं जातं आणि त्या दुर्वांवरती एकदा गणेश बाप्पाचं आपल्या ऋणमुक्ती स्तोत्र जे आहे, गणेश ऋणमुक्ती स्तोत्र, ते तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे दुर्वांवरतीच. म्हणजे आपलं जे काही ऋण आहे किंवा आपल्या हातातून कळत न कळत झालेल्या चुका आहेत त्या देखील पुसल्या जातात. त्यामुळे तुम्हाला अकरा किंवा एकवीस किंवा अकरा वेळा अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे आणि एक वेळा गणेश ऋणमुक्ती स्तोत्र बोलायचं आहे तुम्हाला, बरोबर. ह्या सेवा घरामध्ये केल्यामुळे आपल्या घरातील निगेटिव्हिटी देखील दूर होते. घरामध्ये पॉझिटिव्हिटीचा पॉझिटिव्हिटी म्हणजे पॉझिटिव्ह ऊर्जा, सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करते, पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये राहते. त्यामुळे आपल्या घरामध्ये आनंदमय आणि प्रसन्न वातावरण तयार होत असतं. त्यामुळे सेवा घरामध्ये करा आणि शक्य असल्यास ती माळ जाऊन गणपती बाप्पांना मंदिरामध्ये जाऊन त्यांना अर्पण करायचे आहे, बरोबर. नाही शक्य मंदिरात जाणं किंवा गर्दीमुळे आपल्याला काही जमलं नाही किंवा आपल्याला जाता नाही आलं तर घरातल्या आपल्या बाप्पाला ती माळ अर्पण करायची आहे. दुसऱ्या दिवशी शुक्रवार आहे, सकाळी उठून तुम्ही ती माळ पाण्यामध्ये सोडून देऊ शकता किंवा एखाद्या झाडाखाली तुम्ही ठेवू शकता, निर्माल्यात टाकू शकता, बरोबर. अशा पद्धतीने तुम्हाला एकवीस दुर्वांचा हा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. यामुळे इच्छापूर्ती तर होतेच, जे मनातली कामं तुमची अडलेली कामं आहेत किंवा मनातली एखादी इच्छा आहे, विवाह विवाहासाठी तुम्ही धडपड करता, संततीसाठी करता आहात धडपड, तर नक्कीच तुम्हाला याच्यातून यश प्राप्ती मिळणार आहे. त्याच पद्धतीने बाप्पाला काय आवडतं, जसं की सांगितलं तुम्हाला जास्वंदाचं फूल, जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आहे, दुर्वा अतिशय प्रिय आहेत. त्याच पद्धतीने आपण दसऱ्याच्या वेळेस बघा शमीपत्र, तुम्हाला माहिती आहे ना शमीचं झाड प्रत्येकाच्या, मी जसं की सांगितलं आपल्या घरामध्ये एकतरी शमीचं झाड असावं. लाजाळूसारखंच ते देखील असतं, पण लाजाळू झाड वेगळं आणि हे शमीचं झाड वेगळं असतं, दिसायला दोन्हीही एकसारखे असतात. तर शमीपत्र उद्या आवर्जून बाप्पांना अर्पण करायचं आहे, अतिशय प्रिय गणपती बाप्पांना आहे. तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे ती शमीपत्रावरती बोलायची आणि बाप्पांना बाप्पाच्या चरणाशी ते शमीपत्र अर्पण उद्या करायला विसरायचं नाहीये. शमीपत्र महादेवाच्या पिंडीवर देखील वाहिलं जातं, तर तुम्ही आवर्जून उद्याच्या दिवशी शमीपत्र तुम्हाला अर्पण करायचं आहे. आता चुका कोणत्या टाळायच्या आहेत, कारण आपण मनुष्य जात आहोत, मनुष्याकडून कळत न कळत काही ना काही तर छोटे मोठ्या चुका होत राहतात. तुमच्याकडून काय, माझ्याकडूनही भरपूर चुका होतात, पण या चुका टाळायच्या अगोदर बघा चुका म्हणजे काय, गणपती बाप्पांना चुकून ही तुळस अर्पण करायची नाही आहे. गणपती बाप्पांना त्या त्यामागे एक कथा आहे, तुम्ही देखील ऐकली असेल किंवा टी व्हीला पाहिली असेल तुम्ही, गणपती बाप्पाची जी सिरियल वगैरे येते त्याच्यामध्ये तुम्ही पाहिले असेल, त्याच्यामागे काय कथा आहे, तुळशीचा एवढा रागराग गणपती बाप्पा का करतात, जर पाहिले नसेल तर गुगलवरती सर्च करा, त्यासंबंधी तुम्हाला सगळी माहिती मिळून जाईल. तर तुळस चुकूनही बाप्पाला अर्पण करायचं नाही. आपण नैवेद्यावरती वगैरे तुळस ठेवतो, तर गणपती बाप्पाच्या नैवेद्यावरती चुकूनही तुळस ठेवायची नाही, तुळशीपत्र अर्पण करायचं नाही बाप्पाला, बाप्पाला तुळशीपत्र आवडत नाही. त्याच पद्धतीने बघा, आपल्याला मांसाहार वर्ज्य करायचा आहे. तसं तर गणेश जयंती म्हणल्यावर कोणी करणार नाही, गुरुवार आहे, पण घरात एखादं असती व्यक्ती अशी आडमुठी की काही केले ते ऐकत नसते, तर उद्या चुकूनही मांसाहार करायचा नाही, कोणाशी आपण उद्धटपणे बोलायचं नाही आहे, कोणाशी म्हणजे कोणाचा बदलेच पाहुण्याचे आपल्या मनामध्ये ठेवायचे नाही. दिवसभर फक्त ओम गणपतये नमः या मंत्राचा जप आपल्या मनामध्ये चालत राहायला पाहिजे. म्हणजे आपलं मन आपलं मन देखील तितकंच, शा शरीर आपलं देखील तितकंच पवित्र असणं, मन देखील तितकंच पवित्र असणं सेवा करताना अतिशय महत्त्वाचं आहे. त्यासाठी तुम्ही उद्या कोणाचा राग द्वेष अजिबात करायचं नाही, कोणाशी उग्र बोलायचं नाही आहे, या चुका आपल्याला टाळायच्या आहेत. बघा, त्याच पद्धतीने नैवेद्य काय दाखवायचा, नैवेद्याचा देखील तितकाच मान आहे, बरोबर. आणि तुम्हाला सुतक विटाळ असला तर काही सेवा करता येणार नाहीत, त्यामुळे तुम्ही तुम्हाला ते सेवा करता येणारच नाही आहे. बघा, त्याच पद्धतीने नैवेद्याचा मान उद्या तिलकुंद एखाद चतुर्थी असं देखील म्हटलं जातं, त्यामुळे ते कोणी कोणी तिळाच्या पोळ्या बनवतं बघा, तिळगुळ घालून तिळाची पोळी बनवतं किंवा तिळाचे मोदक बनवतं, म्हणजे उकडीचे बनवा किंवा तळणीचे बनवा, पण तिळाचे देखील मोदक अर्पण केले जातात बाप्पाला. तर तुम्ही अशा पद्धतीने तिळाचा मोदकाचा किंवा तिळाच्या पोळीचा नैवेद्य तुम्ही आवर्जून गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे. किंवा तीळ जसे की त्या सांगितलं तुम्हाला त्यांच्या चरणापासून डोक्यापर्यंत त्यांना थोडेसे तीळ त्यांच्या डोक्यावर अर्पण करायचे आहेत बाप्पाच्या. अशा पद्धतीने तुम्ही तिळाचा नैवेद्य आवर्जून दाखवायचा आहे. आपण मोदकांचा करतो, मग तुम्ही उकडीचे करा किंवा तळणीचे करा, तुमच्या इच्छेने तुम्ही आवर्जून करायचे आहेत. एकवीस मोदकांचा आवर्जून बाप्पाला मान द्यायचा आहे आणि बाप्पाची ही सेवा करायची आहे. बाप्पा आपले विघ्नहर्ता आहेत, बुद्धीचे देवता आहेत, गजानन आहेत, विघ्नहर्ता आहेत. बघा, आपल्या बाप्पाची ज्यावेळेस आपण मनापासून सेवा करतो त्यावेळेस आपण बाप्पाच्या अगदी जवळ गेलेलो असतो आणि त्यामुळे जर बाप्पांना प्रसन्न करायचं असेल आणि बाप्पाने आपली प्रत्येक इच्छा, आपल्या श्री गणेशाने आपली प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण करावी असं आपल्याला वाटत असेल तर कोणतीही सेवा करताना कोणत्याही सेवेबद्दल शंका न घेता त्या सेवेवरती विश्वास ठेवून तुम्ही सेवा करायला शिका. तुम्हाला त्या सेवेचा शंभर टक्के रिझल्ट मिळणार म्हणजे मिळणारच, त्यावेळेस मिळणार तुम्हाला रिझल्ट. पण तुम्ही शंका घेणार, मी ही सेवा तर केली आहे पण आता होते की नाही बघू, बघूया किती या सेवेमध्ये तथ्य आहे, असा आपण विश्वास म्हणजे अविश्वास दाखवतो थोडक्यात. तर असं न दाखवता ही सेवा मी केली, ही पूर्ण होणार म्हणजे होणार आणि पूर्णत्वास जाणार म्हणजे जाणार, असा ज्यावेळेस आत्मविश्वास स्वतःच्या मनाशी तुम्ही बाळगाल त्यावेळेस ती सेवा तुम शंभर टक्के तुमच्यासाठी काम करत असते. त्यामुळे उद्याच्या दिवशी नक्कीच तुम्ही आवर्जून ही सेवा करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.